नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा मी शेळ्या सोडल्या आणि तोपर्यंत पाऊसला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, समोर भरपूर पाऊस जमा झालेला आहे. खूप असं ढग जमा झालेलं आहे आणि असं वाटतंय की खूपच जोरात पाऊस येईल आज. आणि बघा शेळ्या नॉर्मल शितोडे सुरू झाले आहेत, फक्त नॉर्मलच सुरू झाले आहेत. तोपर्यंत शेळ्यांनी रस्ता काढला घराकडे, कारण पाऊस आला की त्या भरपूर घाबरतात आणि डायरेक्ट घराकडे निघतात त्या. तर बघा त्यांना भीती वाटते की आता पाऊस सुरू झाला बा, तर ते सुद्धा थांबलेत आता आणि बाकीचे तर घराकडे निघाल्यासुद्धा. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे. तर गावाकडे भरपूर पाऊस सुरू आहे असं सांगतायत सगळेजणी, एकमेकांना आरोळी मारतायत की पाऊस जोरात येतोय. तर बघा नॉर्मल शितोडे सुरू होते आणि ते मध्ये पळून आला त्या शेडमध्ये, त्यांना परत मी बाहेर आणला आता. आणि आता बघा परत त्या पाला खायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर आजसुद्धा भरपूर आमच्याकडे पाऊस असा उठलेला आहे आणि खूप आभाळ असं जमा झालेले आहे आणि असं वाटतं की किती पाऊस येईल आणि किती नाही आमच्याकडे असं वाटतंय आजसुद्धा. कालसुद्धा छान पाऊस झालेला आहे. आणि वातावरण बघा तुम्ही, फक्त एक महिन्यापासून पाऊस नव्हता तर एकच दिवस पाऊस आला तरी किती हिरवंगार झालेलं आहे रान. देवाचा जो पाऊस असतो पाणी, त्या पाण्यामध्ये खूप ताकद असते. आपल्या विहिरीच्या पाण्यामध्ये एवढी काही ताकद राहत नाही, पण देवाच्या पाण्यामध्ये खूपच ताकद असते. पूर्ण हिरवंगार झालेलं आहे शेत मस्त. आणि आता परत सुरू झालेला आहे पाऊस. कुठे कुठे असे शितोडे सुरू झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.